आपल्या सर्वांचे दैवत व तासगाव कवठे महांकाळ सांगली जिल्ह्याचे भाग्यविधाते, युनेस्कोनेही गौरवलेले संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाचे जनक, तंटामुक्ती गाव अभियानाचे प्रणेते, तासगाव कवठे महांकाळ तालुक्यातील विविध पाणी योजनांचे शिल्पकार, माजी उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, बाजार समितीचे भाग्यविधाते स्वर्गीय आर. आर. आबा पाटील यांच्या 9व्या पुण्यस्मरण निमित्त अभिवादन. अभिवादक देशातील बेदाणा व शेतमालाची उघड लिलावाने विक्री करणारे एकमेव बाजारपेठ कृषी उत्पन्न समिती तासगाव. प्रभारी सचिव माननीय चंद्रकांत गणपती कटसे, उपसभापती माननीय रामचंद्र सत्तू जाधव, सभापती माननीय युवराज दादा उर्फ सुनील भानुदास पाटील, बाजार समितीचे सर्व संचालक संग्राम आबोसे पाटील, रवींद्र वसंत पाटील, दत्तात्रय भीमराव थोरबोले, खंडू उर्फ रामचंद्र विठ्ठल पवार, अनिल विश्वासराव पाटील, महादेव सदाशिव पाटील, विजयाशंकर पाटील, रेखा रवींद्र पाटील, अंकुश सदाशिव माळी, तसेच मुकुंद सुबराव ठोंबरे, अवधूत सुभाष शिंदे, राजराम गुंडा पाखरे, धनाजी नारायण पाटील, सुदाम लक्ष्मण माळी, कुमार रामचंद्र शेट्टी, सुरेश मारुती बोली, बाजार समितीचे अधिकारी कर्मचारी वर्ग तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.